Nashik ग्रामीणमधील सर्वाधिक मोठा डेपो असणाऱ्या पिंपळगाव आगाराच्या ताफ्यात पुन्हा नव्यानं पाच नवीन बसेस दाखल झाल्यात. शनिवारी या पाच नव्या बसेसचा उद्घाटन कार्यक्रम आमदार दिलीपराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून संपन्न झाला. आमदार दिलीपराव बनकर यांनी एस टी महामंडळाचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पिंपळगाव आगारासाठी एकूण पंधरा बसेसची मागणी केली होती. या मागणीनुसार मे महिन्यामध्ये पाच बस या आगाराला प्राप्त झाल्या. त्यानंतर पुन्हा आता सप्टेंबर महिन्यात आमदार बनकर यांच्या पाठपुराव्यानंतर पाच नवीन बसेस पुन्हा प्राप्त झाल्यात. ग्रामीण भागात एकूणच प्रवाशांची अडचण लक्षात घेता बसेसची कमतरता निर्माण होत होती. मात्र आता एकूण दहा बस नवीन मिळाल्यानं काही प्रमाणात हा ताण कमी होणार आहे. तर भविष्यात अजून पाच बस पिंपळगाव आगाराला प्राप्त होतील असा विश्वास यावेळी आमदार बनकर यांनी व्यक्त केला. यावेळी डेपो मॅनेजर मनोज गोसावी, स्थानक प्रमुख विजय निकम, योगिता बेंडसे, संदीप कुईटे, सचिन भोये, संजय केंग, ताजिन सय्यद यांसह एस टी महामंडळाचे चालक, वाहक आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.
महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या शासनामध्ये काम करत असताना एम एस आर डी सीचे मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून आपण गेल्या सहा महिन्यापासून त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो आणि पिंपळगाव आवाराला या ठिकाणी बसची खूप गरज असताना या ठिकाणी सातत्याने त्या ठिकाणी एस टी डेपोचे मॅनेजर असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांचा पाठपुरावा त्या ठिकाणी चालू होता. म्हणून आपल्याला मे महिन्यामध्ये पाच बस त्या ठिकाणी मिळाल्या. एक चार दिवसापूर्वी मुंबईला त्या ठिकाणी गेल्यानंतर सरनाईक साहेबांची भेट झाली आणि त्यांना सांगितलं, साहेब त्या बस अजून आल्या नाही. त्यांनी तात्काळ फोन करून सांगितलं का तुम्ही निफाडला त्या बस त्या ठिकाणी द्या. दहा बस या ठिकाणी आलेल्या आहे. अजूनही भविष्यकाळामध्ये आपल्याला बस उपलब्ध होण्यासाठी त्या मंत्री महोदयांकडे त्या ठिकाणी आपण पाठपुरावा करतोय. परंतु ह्या परिसरामध्ये ह्या पिंपळगाव डेपोला सगळीकडं दूर गाड्या पण त्या ठिकाणी जातात आणि चांदवड तालुका असेल, निफाड तालुका असेल, निफाड दिंडोरी तालुका त्या ठिकाणी आपल्या गाड्या जात असताना जे चालक असतील, वाहक असतील, त्यांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारची सेवा सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या तक्रारी येणार नाहीत ही सुद्धा गोष्ट या निमित्ताने सांगतो. आणि जे शाळा सुरू झाल्यानंतर जे मुलं असतात, मुली असतात, त्यांनासुद्धा आपण पास त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो. निश्चितच सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी एक चांगल्या प्रकारची सेवा उपलब्ध करून द्यावा आणि पिंपळगाव आवाराचं नाव या nashik जिल्ह्यामध्ये प्राधान्याने कसं वरच्या क्रमांकावर येईल त्या दृष्टीने प्रयत्न करावे, ह्याच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज गणपतीची अनंत चतुर्दशी आहे. आज गणपती बाप्पाला सर्वजण त्या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी त्या ठिकाणी जाणार असल्यामुळं आजचा दिवससुद्धा खूप महत्त्वाचा आहे. या गणपती बाप्पाच्या सुद्धा आशीर्वाद आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळवत आणि या आवाराच्या माध्यमातून जनतेची चांगली सेवा करण्याची शक्ती आपल्या सर्वांना मिळो हीच अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Baswant N H three digital, Pimpalgaon.